नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गोरख गायकवाड आणि आपण बघताय आपलं Marathi Solution चॅनल. मित्र हो, आज मी आपणाला आपल्या घराचं जे स्वयंपाकघर असतं, तर असं म्हटलं जातं की स्वयंपाकघर हे अनेक आजारांना तयारही करू शकतं आणि तेच स्वयंपाकघर अनेक आजारांना बरंही करू शकतं. तर मित्रांनो, हे वाक्य नेमकं असं का आहे? तर मी याच्यासाठी आपल्याला एक संदर्भ देऊ इच्छितो की आपले जे पूर्वज होते ते पूर्वज आणि आज आपली जीवनशैली, पूर्वज म्हणतो म्हणजे आपले जे आज आजी आजोबा आहेत ज्यांचं वय जवळजवळ सत्तर ऐंशीच्या आसपास पोहोचलेलं आहे, तर त्यांचा जो काळ होता आणि आपलं जे आजची जीवनशैली आहे याच्यामध्ये काहीतरी डिफरन्स आहे. काय डिफरन्स आहे नेमका? त्यांच्याकडे ते आजार होत नव्हते आणि आपल्याकडे ते आजार सहज होतात, तर याच्यामध्ये काहीतरी डिफरन्स आला आहे. तर तोच डिफरन्स मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. तो डिफरन्स म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये काही गोष्टींच्या बाबतीत आपण बदल केला आणि त्याच्यामुळे आज आपल्याला ह्या गोष्टी किंवा हे आजार आज होत असतात, ज्यामध्ये बद्धकोष्ठता असेल, हार्ट अटॅक असेल, पोटाचे वेगवेगळे आजार आहे, पोट न साफ होणे असेल, तोंडाची दुर्गंधी असेल, कावीळ असेल, अनेक छोटे मोठे जे आजार असतात, सर्दी खोकला, तर हे होण्यामागे त्या गोष्टींचा फार महत्त्वाचा वाटा आहे. रक्ताचे जे आजार असतील त्याच्यामागे अनेक प्रकारच्या गोष्टींचा याचा संबंध येतो. नेमके कोणत्या आहेत त्या गोष्टी आणि त्या गोष्टींवर नेमका काय उपाय आहे तोही मी आज आपल्याला सांगणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ सर सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे, जर आपण आपले हे Marathi Solution चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची माहिती इतरांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. मित्र हो, आपण आजही जर ग्रामीण भागामध्ये गेलो, आता मी सध्या ज्या भागामध्ये नोकरी करतो तो एक आदिवासी भाग आहे, तर त्या आदिवासी भागात आजही मी जर गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला गव्हाची पोळी खायला भेटत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला भेटते नागलीची भाकर खायला, काही ठिकाणी बाजरीची भाकर, काही ठिकाणी ज्वारीची भाकर, गव्हाची पोळी क्वचित पाहायला भेटते. म्हणून त्यांच्याकडे आणि आपल्याकडे जो फरक आहे तो हाच फरक आहे की त्यांच्याकडे ते आजही भाकरीच्या स्वरूपात ज्वारी, मका, बाजरी, नागली यांचा वापर करतात. ते आजही गव्हाचा वापर करत नाही. आणि ज्या घरांमध्ये गव्हाचा वापर केला जातो पोळ्या बनवण्यासाठी त्यांच्याकडे गव्हामध्ये असतो मैदा आणि त्या मैद्यामुळे पोटाचे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होत असतात. तर ग्रामीण भागामध्ये हाच डिफरन्स असतो की ते गव्हाचा वापर जास्तीत जास्त कमी करतात, त्यामुळे त्यांच्याकडे पोटाचे बरेचसे आजार नसतात, नसतात म्हणण्यापेक्षा नगण्य असतात.
तर हा एक डिफरन्स आहे. आपल्या स्वयंपाकघरात आपण गव्हाचा वापर कमी केला पाहिजे. मग याच्यावरती नेमका काय उपाय आहे? तर याच्यावर सोपा घरगुती उपाय म्हणजे की शक्यतो करून गव्हाचा वापर कमी करावा आणि केलाच तर दुपारी गव्हाची पोळी खावी, मात्र रात्री संध्याकाळचं जेवण असेल ते जेवण आपलं भाकरीच्या स्वरूपातच असलं पाहिजे. मग तुम्ही मक्याची भाकर घ्या, ज्वारीची घ्या, बाजरीची घ्या किंवा नागलीची घ्या, मात्र ते भाकरीच्या स्वरूपातलं संध्याकाळचं जेवण असावं. हा सगळ्यात महत्त्वाचा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की साखर. हो मित्रांनो, आपल्या घरामध्ये आज जे आपण साखर वापरतो तर या साखरेमुळे आपल्याकडे भयंकर भयंकर वेगवेगळ्या प्रकारचे आजार यायला लागले आहेत. खास करून रक्ताच्या आजारामध्ये याचा प्रामुख्याने उल्लेख करेन मी. तर पुन्हा मी तुम्हाला पूर्वजांकडे नेतो की पूर्वीच्या काळी किंवा आजही तुम्ही खेडेगावात जर गेला ग्रामीण भागामध्ये तर तुम्हाला साखरेचं प्रमाण कमी दिसेल अनेक गोष्टींमध्ये. ते काय करतात, ते त्या ठिकाणी गूळ वापरतात. हो, गा काळा गूळ असेल किंवा आपला नॉर्मल जो भुऱ्या रंगाचा गूळ येतो तो असेल, पण ते गुळाचा चहा बनवतात. वेगवेगळे गोड पदार्थ बनवून त्याच्यामध्ये गूळ टाकतात आणि आवर्जून जर त्यांना गोड खायचं असेल तर ते गूळ खातात. आता मी ज्या भागामध्ये आहे त्या भागात जर तुम्ही आजही गेले तर तुम्हाला गेल्या गेल्या ते पहिले एक ग्लास पाणी आणि सोबत गूळ देतात. का तर गुळामुळे शक्तीही वाढते, पचनही चांगलं होतं, ऊनही उन्हाचा दाहही कमी होतो आणि चहा पिण्यापेक्षा किंवा साखरेचा चहा पिण्यापेक्षा गूळ खाल्लेलं कधीही बेटर असतं असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून ते गूळ देतात. आपले पूर्वज बघा, पूर्वीच्या काळी गुळाचा चहा बनवायचे, त्याला आपण काळा चहा म्हणायचो. मग गुळाचे त्यांच्याकडे लापसी असायची, म्हणजे अनेक प्रकारचे ते गुळाचेच पदार्थ बनवून साखरेचं प्रमाण त्यावेळेस नगण्य होतं आणि त्यामुळे जे वेगवेगळे आजार होते तेही त्यावेळेस नव्हते. डायबिटीस तर त्यावेळेस नव्हतीच. म्हणजे हा त्यामध्ये एक डिफरन्स झाला आहे आपल्या घरामध्ये. त्यानंतर तिसरी गोष्ट झाली ती म्हणजे मिठाच्या बाबतीमध्ये. हो मित्रांनो, आज आपल्या घरामध्ये जे मीठ वापरतो आपण, आयोडीन रिप युक्त मीठ म्हणतो आपण त्याला. मित्रांनो, आपल्या शरीराला आयोडीनची गरज असते, मात्र एवढ्याही गरज नसते की आपण डायरेक्ट आयोडीनयुक्त मीठच वापरले गेलं पाहिजे. अगदी एवढीशी गरज असते, रोजच्या जेवणामध्ये ते आलं पाहिजे किंवा आठवड्यातून थोडं जरी खाल्लं तरी आपण वर्षभरासाठी आयोडीनचं प्रमाण असलं जे नगण्य प्रमाण ते आपण वाढवू शकतो. त्यासाठी आपण आयोडीनयुक्त नमक खाल्लं किंवा मीठच खाल्लं पाहिजे अशी गरज नाही. तर होतं काय, जे आपण रिफाईंड घरामध्ये मीठ आणतो आयोडीनयुक्त, तर त्याच्यामधले बरेचसे क्षार काढून घेतले जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला जो हार्ट अटॅक म्हणतो आपण, हा भयंकर आजार होण्यामागे याचं एक महत्त्वाचं कारण आहे. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये आयोडीनयुक्त मीठ असेल तर वापर कमी करा, शक्यतो करूच नका. मग काय करायचं तर मित्रांनो, याच्यासाठी पर्याय आहे तो म्हणजे काळं मीठ वापरू शकता तुम्ही, किंवा आज तुम्हाला भाजी वगैरे सगळं करण्यासाठी तुम्ही सैंधव मीठ, आपण नाव ऐकलं असेल, तर या सैंधव मिठाचा वापर तुम्ही करू शकता. त्याला रॉक सॉल्ट असंही म्हटलं जातं. तर तुम्हाला ते सहज उपलब्ध होऊन जाईल बाजारामध्ये. ग्रामीण भागामध्ये तर अतिशय प्युअर क्वालिटीचं सैंधव मीठ आपल्याला उपलब्ध होतं. तर त्या मिठाचा वापर करा आणि वेगवेगळ्या हार्टचे जे प्रॉब्लेम्स असतील आपले किडनी किंवा हार्टचे, तर त्याच्यातून तुमचे सॉल्व नक्कीच होतील. त्यानंतर चौथा आपल्या घरामध्ये महत्त्वाचा बदल झाला तो म्हणजे तेलाच्या बाबतीमध्ये.
आपण ग्रामीण भागात जर गेला आजही किंवा आपले जे पूर्वज होते त्यांचाही विचार केला तर त्यांच्या काळामध्ये तेल वापरण्याची प्रोसेस वेगळी होती. तर ते भुईमुगाचं तेल वापरायचे त्या काळामध्ये, तिळाचं तेल वापरायचे. आता मी ज्या भागात काम करतो, आदिवासी भाग आहे, तर त्या ठिकाणी मोहाच्या बिया निघतात, त्याला मोहटी म्हणतात आणि त्या मोहटीचं तेल काढलं जातं. तर ते तेल आजही त्या ग्रामीण भागामध्ये वापरलं जातं. आणि तेल काढण्यासाठी कुठल्याही मोठ्या मोठ्या मशिनरीज नसतात, तर त्यांच्याकडे तेल काढण्यासाठी आजही लाकडाचे घाणे वापरले जातात आणि त्या लाकडाच्या घाण्यामध्ये आज तेल काढलं जातं. कुठल्याही प्रकारचं त्याला रिफ्रे काय म्हणतात त्याला रिफाईन केलं जात नाही आणि ते तेल वापरतात. तर त्यांच्याकडे आजाराचं प्रमाण नगण्य आहे, त्यांच्याकडे डायबिटीज जवळजवळ झिरो आहे. म्हणजे हा डिफरन्स आहे. आणि आपल्या पूर्वजांनाही जर तुम्ही विचारलं तर त्यांच्या काळामध्ये सोयाबीन तेल नव्हतं, सूर्यफुलाचं तेल नव्हतं, ते शेंगदाणा तेल वापरायचे, तिळाचं तेल वापरायचे, करडईचं तेल वापरायचे, हे तेल तेल वापरायचे. आणि हे तेल काढण्यासाठी त्यांच्याकडे घाणे होते, लाकडाचे घाणे, त्याला कुठल्याही प्रकारचं रिफाईंड केलं जात नव्हतं आणि त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे आजार नव्हते, जे आजार आज आपल्याला आले आहे. तूप आणि तेल या दोन गोष्टी आज आपल्या शरीराला आपण देतच नाही. आपण तूप आणि तेलाच्या नावावर त्यांना रिफाईंड गोष्टी देतो. रिफाईंड म्हणजे त्यात काहीच नसतं पोषक तत्व, पूर्णपणे रिफाईंड असतं, रिफाईंड. पण ह्या पोष हे पोटात न गेल्यामुळे किंवा हे आपल्याला गोष्टी भेटल्या न भेटल्यामुळे शरीराला एक विशिष्ट प्रकारचा जो आपण त्याला म्हणू वंगण टाईप घटक असतो तो भेटत नाही. स्निग्ध पदार्थ आपण ज्याला म्हणतो ओरिजिनली, ते स्निग्ध पदार्थ आज शरीराला भेटत नाही रिफाईंड केल्यामुळे. तर ते शरीराला भेटले पाहिजे तर आपले बरेच आजार म्हणजे सांधेदुखी असेल, गुडघेदुखी, जे आजार असतात आपले हाडांच्या संदर्भातले खास करून, तर ते आजार बरेचसे आपले दूर होतील. त्यासाठी शरीराला तेल आणि तूप ओरिजिनल पाहिजे आणि ते तुम्हाला घाण्यामध्ये जर तेल काढलं असेल, विदाऊट रिफाईंड तेल वापरलं तर तुमच्या शरीराला नक्कीच ते पोषक घटक मिळू शकतात. आणि त्यानंतर महत्त्वाची पाचवी गोष्ट ती म्हणजे की आपल्या किचनमध्ये किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण दोन गोष्टींचा समावेश केला तर याला अर्थात गव्हर्नमेंटने बराचसा फोर्स केला असेल. काय असतं आपल्या घरामध्ये पूर्वीच्या काळी आणि आज एक महत्त्वाचा डिफरन्स झाला तो म्हणजे अन्न शिजवण्याची पद्धत बदलली. पूर्वीच्या काळी अन्न शिजवण्यासाठी मातीची भांडी वापरली जायची, पातेले वापरले जायचे, त्याला आपण म्हणतोयात एक प्रकारचे तवले वापरले जायचे, पण कुठल्याही प्रकारचा प्रेशर कुकर वापरला जात नव्हता. आणि आज आपण बघितलं तर जवळजवळ नाईंटी नाईन घरामध्ये प्रेशर कुकर असतो आणि त्या प्रेशर कुकरमध्येच आज आपण डाळी शिजवतो, भात शिजवतो आणि जवळजवळ त्या प्रेशर कुकरचंच अन्न आज आपण खात असतो. तर मित्रांनो, जर तुम्ही प्रेशर कुकरचं अन्न खात असाल तर याच्यामुळे तुमच्या शरीराला म्हणजे काही भेटत तर नाहीच पोषक घटक, प्लस तुमच्या शरीरामध्ये अन्न सडण्याची प्रक्रिया फार झपाट्याने होत असते. मी का म्हणतोय असं, तर तुम्ही जे अन्न खातात ते अन्न शिजलेलं नसतं मित्रांनो. प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजत नाही, तर प्रेशर कुकरमध्ये अन्न हे झटपट एक प्रकारचं फोडलं जातं किंवा त्याला एक प्रकारचा जास्त स्ट्रेस दिला जातो आणि ते एक प्रकारचं झटपट पिकवलं जातं. जसं आपण आंब्याचं उदाहरण घेतलं तर आपण बाजारातून आज जे आंबे आणतो तर त्या आंब्यांना पिकवण्यासाठी नैसर्गिक पद्धतीने सेंद्रिय पद्धत म्हणतो आपण, तर तिच्याने त्याला बराच वेळ लागतो. मात्र तोच आंबा तुम्हाला चार पाच दिवसात पिकून घ्यायचा असेल तर तुम्ही त्याला कार्बेटमध्ये टाकतात आणि बळजबरी त्याच्यावर प्रेशर देतात आणि तो आंबा पिकवलाही जातो. दोन्ही पद्धतीमध्ये तो आंबा पिकलेलाच दिसतो. मात्र पहिल्या पद्धतीमध्ये म्हणजे से कार्बेटयुक्त पदार्थ जे असतो, कार्ब केमिकलयुक्त, तर त्याच्यामधला पिकलेला आंबा आणि सेंद्रिय आंबा याच्यामध्ये डिफरन्स आहे, खूप जमीन आसमानचा डिफरन्स आहे. तोच डिफरन्स तुम्हाला कुकरमध्ये शिजवलेली डाळ आणि मातीच्या भांड्यात किंवा पातेल्यात शिजवलेली डाळ याच्यामध्ये डिफरन्स दिसतो. मग आपण बघू शकता की केमिकलयुक्त किंवा प्रेशरने पिकवलेलं, बळजबरी पिकवलेलं जे अन्न असतं किंवा बळजबरी शिजवलेलं जे अन्न असतं तर ते कुठल्याही प्रकारचं शरीराला उपयोगी नसतं, ते घातकच असतं. आणि तुम्ही जर मातीच्या भांड्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये अन्न जर शिजवलं तर त्या अन्नाला वेळ लागेल, मात्र ते अन्न शिजलेलं असेल आणि खाण्यासाठी अतिशय उत्तम असतं. त्याच्याने शरीराला कुठल्याही प्रकारचा इजा होत नाही, कुठल्याही प्रकारचा दाह होत नाही. खरं तर म्हणजे तुमची पोटाचे जे अग्नी असतो किंवा पोटाचं जे जठर असतो त्या जठराला हे अन्न पचवणं सोपं जातं आणि मग याच्यामुळे तुमचे पोटाचे बरेचसे आजार कमी होत असतात. आणि त्यानंतर घरामध्ये एक आणखीन आपण एक गोष्ट आणली ती म्हणजे फ्रीज. मित्र हो, पूर्वीच्या काळी माठ होता, पूर्वज माठ वापरायचे, मोठे मोठे रांजण वापरायचे, पण त्यांनी फ्रीज कधी घेतला नव्हता. आजही आपण आज पूर्वजांना जर विचारलं तर फ्रीज पाहिजे का, तर बरेचसे आपले म्हातारे माणसं असतात ते फ्रीज नाही म्हणतात. घरामध्ये भरपूर पैसा अडका आहे, आज आपल्या घरामध्ये मोठं फ्रीज आहे, तरी पण आपण घरामध्ये आवर्जून एक मडकं ठेवतो त्यांच्यासाठी का होईना पण, कारण ते आजही फ्रीजचं पाणी पित नाही आणि आजही ते त्या ताकदीने मजबूत आहात. कारण फ्रीजमुळे काय होतं आहे की आपलं जे बॉडी असते या बॉडीमध्ये आपला जो जठर आहे त्या जठरामध्ये अग्नी प्रज्वलित असते आणि आपलं जे संपूर्ण शरीर आहे ते एक विशिष्ट ऊर्जेवरती चालत असते आणि ते ऊर्जा निर्मितीचं काम आपल्या जठरामध्ये होत असतं. मग या जठरामध्ये एक प्रकारची अग्नी प्रज्वलित असते आणि आपण फ्रीजचं जेही प्रोडक्ट खातो त्या प्रत्येक फ्रीजच्या प्रोडक्टमुळे आपल्या शरीरातल्या अग्नीवरती परिणाम होत असतो. अग्नीवरती परिणाम पर्यायाने तुम्ही जे अन्न खातात ते अन्न पचलं जात नाही. अन्न पचलं जात नाही म्हणजेच ते अन्न त्या ठिकाणी सडतं आणि अन्न जर सडलं तर तुम्हाला माहिती आहे एखादी गोष्ट जर सडली तर तिच्यापासून किती प्रकारचे वेगवेगळे इफेक्ट्स होतात. त्याचप्रकारे आपल्या पोटातलं जर अन्न सडलं तर ते अन्न त्या जर आपला मोठ्या आतडे आहे किंवा लहान आतडे यांच्यामध्येच ते सडून राहतं, मोठ्या आतड्यांमध्ये ते सडून राहतं आणि मग त्याच्यामुळे त्याच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गॅस तयार होतात. मग पोट फुगणे, पोटाची चरबी वाढ होणे, पोट साफ न होणे, हार्ट अटॅक असेल, बद्धकोष्ठता असेल, अनेक प्रकारचे आजार त्याच्यामुळे होतात. तोंडाची दुर्गंधी येणे, नानाविध प्रकारचे आपल्याला आजार त्याच्यामुळे होत असतात. आणि पोट न साफ झालं तर तुमच्या शरीरामध्ये हळूहळू काय ना पण बरेचसे आजार तयार होत असतात. म्हणून मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये फ्रीज असेल तर फ्रीजचा वापर कमी करा किंवा नगण्य केला तरी चालेल. त्याच्या बदल्यात तुम्ही थंड पाण्यासाठी नक्कीच माठाचा वापर करा. आता उन्हाळा आहे तर शक्यतो जास्त करून माठाचा वापर करा, माठातलंच पाणी प्या.
बऱ्याच लोकांना आज तुम्ही जास्तीत जास्त जो अवेअरनेस जसं जसं जागृत होत चालला आहे लोकांमध्ये हेल्थच्या बाबतीमध्ये, तर आज बरीचशी लोकं ही जे फिल्टरचं पाणी असतात ते पेत नाही. माठाचं पाणी सर्वोत्तम, माती मातीच्या मडक्यामध्ये भरलेलं पाणी सर्वोत्तम आहे. ते थंडही राहतं आणि टी डी एस पण त्याचा व्यवस्थित असतो, त्यामुळे ते पिण्यास योग्य असतं. म्हणून मित्रांनो नक्कीच या गोष्टींचा विचार करा, याच्यामुळे तुमचं आयुष्य नक्कीच स्वस्थ राहील. या पाच गोष्टींवरती नक्की विचार करा मी सांगितल्या. आणि याला पर्याय आहेत आज आपल्याकडे, पर्याय नसल्यावरती गोष्ट वेगळी असते. पूर्वजांनी याच गोष्टींचा वापर करून आपलं आज आयुष्य जवळजवळ शंभरच्या आसपास नेलेलं आहे आणि त्याच गोष्टींच्या विरोधात आज आपण जाऊन आपलं आयुष्य साठवरती आणलेलं आहे. तर नक्कीच आपणही आपलं आयुष्य सुधरवू, आपली जी भावी पिढी येणार आहे त्यांना तर नक्कीच या गोष्टींचा अवेअरनेस जागृत करू की लाईफ जगा नाही असं काही नाही, परंतु अशा गोष्टी ज्या हेल्थ आहे, आरोग्यविषयक ज्या गोष्टी आहेत त्यांच्या बाबतीत कुठल्या प्रकारची छेडछाड न करता जर तुम्ही जीवन जगलं तर तुमचं जीवन नक्कीच खूप समृद्ध होईल. तर यासारखेच नवनवीन माहिती या चॅनलवरती आपल्याला पुन्हा दिली जाईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Marathi Solution चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो धन्यवाद.